नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला या महिन्यामध्ये पस्तीसशे रुपये म्हणजेच तीन हजार पाचशे रुपये मिळणार आहे का, तसेच कोणत्या लाभार्थ्यांना तीन हजार पाचशे रा रुपये मिळणार आहे, तसेच इतर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण तुम्ही विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरे पाहूया आणि त्यानंतर जे आहेत तर ते पस्तीसशे रुपये मिळणार आहे की नाही याविषयी सरकारकडून काही माहिती आहे का, तहसील कार्यालयात याची काय प्रोसेस चालू आहे याविषयी देखील आपण माहिती पाहणार आहोत. चला तर वेळ न गमावता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, काही लाभार्थ्यांनी आपले प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्न जे आहे तर ते आता सुरुवातीला घेऊया. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे जया धोंडेकर असं त्यांचं नाव आहे. त्यांचा प्रश्न आहे की सर, विधवा महिलांना पण पंचवीसशे रुपये मिळतील का? तर सांगू इच्छितो, कुठल्याही विधवा महिलांना सध्या तरी पंचवीसशे रुपये मिळेल अशी अधिकृत माहिती कुठेही सरकारने घोषित केलेली नाही. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत माहितीसाठी आपलं चॅनल फॉलो करत राहा. तर बघा, तुम्हाला कंटिन्युअसली पंधराशे रुपयेच मिळणार आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील जो प्रश्न आहे तो सुनू असं काहीतरी त्यांचं नाव आहे, ते आपल्याला विचारतात, सर संजय गांधी निराधार योजना नोव्हेंबर महिन्यात पंचवीसशे रुपये येणार ना, कारण ऑक्टोंबर महिन्यात पंधराशे रुपये आलेले होते. तर निश्चितच पंचवीसशे रुपये येणार आहे, परंतु जे पात्र लाभार्थी आहेत, जे दिव्यांग कॅटेगरीमध्ये येतात अशाच लाभार्थ्यांना जे आहे तर ते पंचवीसशे रुपये येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही येत असाल तर निश्चितच तुम्हाला पंचवीसशे रुपये येईल, अन्यथा तुम्हाला कंटिन्युअसली पंधराशे रुपये येणार आहे. आणि तुमच्या तालुक्यात कधी येणार आहे याची माहिती तर आपण याआधीच सांगितलेली आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, कृपया ऐका. पुढील जो प्रश्न आहे तो विचारतात, नमस्कार सर, मी अनाथ आहे, माझे नाव अनाथ आश्रम येथे सरदार असे ठेवलेले आहे, अनाथ आश्रम येथे सरदार असे ठेवलेले आहे, तरी वडिलांचे नाव नाही, त्यानंतर आडनाव नाही, मला जात धर्म माहीत नाही, मी निराधार आहे, तरी मला शासनाकडून काही मानधन भेटेल का? निश्चितच जरी तुमच्याकडे बघा, मला अत्यंत दुःख झालं तुमचा हा प्रसंग ऐकून. तर बघा, असे जे अनाथ लोकं आहेत तर यांना सांगू इच्छितो की आमच्या परीने जर काही मदत होत असेल तर आम्ही निश्चित करेल, परंतु ज्यांना कुणीच नाही आहे, आई नाही, वडील नाही, जात धर्म नाही, तर बघा रेअर केसमध्ये अशा लाभार्थ्यांना जे आहे तर ते मानधन मिळण्याची प्रक्रिया जी आहे तर ती केली जाते. यासाठी काही विशिष्ट जे आहे तर ते बाबींचा विचार करता तहसीलदार तसेच कलेक्टर अशाकडून लेटरच्या आधारावरती किंवा संबंधित विभागाचे आमदार आणि खासदार यांच्या अंतर्गत जे आहे तर ते लेटरच्या आधारावरती तुम्हाला सरकारकडून मदत मिळेल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही शक्य असला तिथे प्रयत्न करा. आता तुम्हाला प्रयत्न करा असं देखील मी कशा पद्धतीने म्हणणार, जर तुम्हाला कोणी साथ देणारं नसेल तर तर तुम्ही स्वतः जर थोडेफार सक्षम असाल तर निश्चित प्रयत्न करा. आणि रेअर केस म्हणजे एक विशिष्ट त्याला आपण म्हणू शकतो की खास बाब असं म्हणू शकतो, खास बाब या अंतर्गत तुम्हाला ते पत्र देतील आणि त्या आधारावरती तुम्हाला जे आहे तर ते सरकारकडून मदत मिळेल आणि या योजनेचा देखील लाभ तुम्ही घेऊ शकता एक अनाथ या कॅटेगरीमधून. ठीक आहे, आणखी बऱ्याच वेगवेगळ्या योजना आहेत, बालसंगोपन योजना आहेत, तसे बऱ्याच वेगवेगळ्या योजना आहेत, तर त्याची माहिती देखील आम्ही पुढे उपलब्ध करून सांगू. तर तुम्ही तुमच्या संबंधित तहसील अधिकाऱ्यांना भेटा, कलेक्टर किंवा मग आमदार खासदार यांना जर भेटला तर अतिउत्तम. जर त्यांच्याकडून शक्य होत असेल तर निश्चितच त्यांच्याकडून लेटर घ्या व काय मदत होईल हे तुम्ही तहसील कार्यालयामध्ये देखील चौकशी करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं काम करू शकता सरदारजी. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. मला पंचवीसशे रुपये मिळाले आहे असा प्रश्न सांगितलेला आहे महा महेंद्र सिद्धार्थ बनसोडे यांनी. बनसोडे, मला पंचवीसशे रुपये मिळाले आहे, परंतु काही ऑफिसला काय बनवावं लागेल का अनुदान येण्यासाठी पुढील महिन्यासाठी? तर बघा, काही करण्याची गरज नाही. तुम्हाला याआधी जर पंचवीसशे रुपये मिळाले असेल तर आता तुम्ही काहीही करू नका. तुम्हाला पुढील महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये देखील पंचवीसशे मिळणार आहे. तर बनसोडेजी, काही चिंता करण्याचं कारण नाही. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे शरद तक्षाल यांचा. ते आपल्याला म्हणतात, सर मी दिव्यांग आहे, माझा सहा महिन्याचे थकीत अनुदान थकीत मिळणार थकीत अनुदान आहे मिळणार व कधी मिळणार व अनुदान वाढ कधी होणार? बच्चूभाऊ कडू यांना आमचा पूर्ण पाठिंबा. निश्चितच बच्चूभाऊ कडू यांच्या पाठीमागे तुम्ही तुमचा पाठिंबा ठेवा आणि सहा हजार रुपये अनुदान वाढ त्यावरती मीटिंग जे आहे तर ती घेतली जाणार आहे आणि त्यानंतर जो आहे तर तो निर्णय येणार आहे की सहा हजार रुपये अनुदान वाढ कधी होणार. तुमचे थकीत अनुदान जर सहा महिन्यांपासून थकीत अनुदान तुम्हाला मिळाले नसेल तर तुम्ही या आधीचे व्हिडिओ पाहू शकता. तुमचे सर्व डिटेल्स बरोबर आहे का, डी बी टी तसेच एन पी सी आयला तुमचे खाते लिंक आहे का, राष्ट्रीयकृत बँक आहेत का, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. तर त्यासाठी तुम्ही या आधीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहू शकता. तर आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मिळालेलं असेल. शरद ताक तासालजी. ठीक आहे, पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते देखील या चॅनलवर किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दुसऱ्या चॅनलची लिंक आहे तिथे देखील विचारू शकता. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. माया पारखे यांचा पुढील प्रश्न आहे, ते आपल्याला विचारतात, पुन्हा एकदा रिपीट होतोय प्रश्न, खरेच मिळेल का विधवा महिलांना पंचवीसशे? तर बऱ्याच विधवा महिलांना प्रश्न आहेत की खरंच पंचवीसशे रुपये अनुदान मिळणार आहे का? तर मी याआधी देखील सांगितलेलं आहे की कुठल्याही विधवा महिलांना सध्या तरी पंचवीसशे रुपयाचं अनुदान मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला पंधराशे रुपये कंटिन्यू मिळत राहणार, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तर बघा, अशा प्रकारे काही महत्त्वाच्या प्रश्नांना आपण उत्तरे दिलेली आहे. आता महत्त्वाची माहिती आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे की तुम्हाला पस्तीसशे रुपये अनुदान या महिन्यामध्ये मिळणार आहे का? लाभार्थ्यांकडून मला एकच प्रश्न वारंवार विचारला जातोय, त्यामुळे या प्रश्नाला आपण शेवटी ठेवलेला आहे, कारण बऱ्याच लाभार्थ्यांकडून सर या महिन्यामध्ये आम्हाला आता पंचवीसशे प्लस हजार म्हणजेच पस्तीसशे रुपये मिळेल का, ही माहिती सांगा, असे प्रश्न फोनच्या माध्यमातून, मेसेज, व्हॉट्सॲप, मेल सर्व स्रोतच्या माध्यमातून विचारले आहे. तर बरोबर आहे, लाभार्थ्यांना देखील अडचण आहे आणि ते प्रश्न विचारतात, त्याचा आम्हाला काहीही म्हणजे त्रास नाही, तुम्ही प्रश्न विचारत चला. त्याआधी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, उत्तर पाहण्याआधी जे आहे तर ते आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा, लाईक केल्यानंतर एक हाईप करण्याचं ऑप्शन येईल, त्या हाईपला देखील क्लिक करा, जेणेकरून तुमच्यासारख्याच इतर दिव्यांग, गरजूवंत, होतकरू, गरीब अशा लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि त्यांना देखील योग्य ते मार्गदर्शन मिळेल. तर बघा, पस्तीसशे रुपयाचा मुद्दा असा आहे की सध्याला जे आहे तर ते पस्तीसशे रुपये सुरुवातीला हजार रुपये द्यायचे आणि त्यानंतर पुढील महिन्याचे अनुदान द्यायचे, अशी कारवाई जी आहे तर ती आता सध्याला चालू आहे शासनाच्या स्तरावर. सुरुवातीला राहिलेले हजार रुपये, जसं मी सांगितलेलं होतं की तुम्हाला पहिल्या आठवड्यामध्ये, म्हणजेच पहिला म्हणजे तो आठवडा नाही जो आता गेलेला आहे, आजपासून पहिला आठवडा, हां, असं नाही तर तुम्ही म्हणाल की शनिवारी रविवारी, तसं नाही. तर बघा, पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला हजार रुपये मिळणार आहे असं मी सांगितलेलं होतं याआधी, आणि निश्चितच तुम्हाला या आठवड्यामध्ये जे आहे तर ते हजार रुपये मिळून जातील आणि लवकरच म्हणजे ते झाल्यानंतर तुरंत जे आहे तर ते तुम्हाला पंचवीसशे रुपये या महिन्याचे, नोव्हेंबर महिन्याचे मिळून जातील. तर अशा प्रकारे ही कारवाई केली जाणार आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला हजार रुपये येईल आणि त्यानंतर ज्या लाभार्थ्यांना बाकी आहे अशाच लाभार्थ्यांना, हां, सर्व लाभार्थ्यांना नाही, नाहीतर परत मला फोन करून लोकं विचारतात सर आम्हाला फक्त पंचवीसशे रुपये आले आहे, हजार रुपये कुठे गेले? तर जे राहिलेले आहेत, ज्या लाभार्थ्यांना अनुदान राहिलेले आहेत हजार रुपये, अशांना पहिले हजार रुपये येतील आणि त्यानंतर जे आहे तर ते पंचवीसशे रुपये जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला पंचवीसशे येणार. विधवा महिला किंवा ज्येष्ठ नागरिक किंवा इतर जे आहेत तर त्यांना पंधराशे रुपये कंटिन्युअसली येणार आहे. तर अशा प्रकारे तुमच्या खात्यामध्ये अनुदान जमा केले जाईल. सुरुवातीला राहिलेले हजार रुपये आणि त्यानंतर पंचवी पंचवीसशे रुपये आणि पंधराशे रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे अत्यंत ही महत्त्वाची माहिती होती. सदर माहिती सर्व महाराष्ट्रातील दिव्यांग, संजय गांधी निराधार योजना तसेच होतकरू गरजूवंत शेतकरी, विधवा महिला, त्याचबरोबर वृद्ध, आजारग्रस्त या सर्वांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.